गावागावामध्ये आपण पाहत होतो की कोतवाल राहते. कोतवाल जवळपास पटवाऱ्याचं नव्वद टक्के काम करते. फक्त पटवाऱ्याचं काम काय राहते ते त्यांनाच माहित आहे. तर यांचं काय म्हणणं आहे, मी जवळपास आता Achalpur या ठिकाणी आलो, Achalpur तहसीलच्या बाहेर आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, या साईडनं हे पोरं बसलेले आहेत आणि या साईडनं या मुली वगैरे बाया बसलेल्या आहेत. यांची मागणी काय आहे आता जवळपास मला बाकी माहित तर पडलं, पण जवळपास काय मागणी आहे आणि याचा आंदोलन पुढे कसं काय राहणार आहे ते आपण यांना विचारू. तर दादा, तुम्ही ज्यासाठी आंदोलन करत आहे ते सर्वात आधी सांगा आणि किती कोणत्या कोणत्या तालुक्यातून आणि कोणत्या कोणत्या लेवलवर तुमचं हे आंदोलन चालू आहे ते सांगा.
आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तसेच विदर्भ अ, महसूल सेवक संघटना ना- नागपूर विभाग संपूर्ण राज्यामध्ये महसूल सेवक संघटना तर्फे आज हा एक दिवसीय धरणे आंदोलन तहसील क- कार्यालय वर करण्यात येत आहे. आणि त्यानंतर उ- उद्या दिनांक बारा स- सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून अ, स- क्रीडा संकुल कोराडी नागपूर येथे येथे बेमुदत धर- धरणे आंदोलन तसेच साखळी उपोषण हे हो- होणार आहे. आमच्या कोतवाल बांधवांची, महसूल सेवक बांधवांची एकच अ, मागणी आहे. त्यामध्ये आमच्या महसूल सेवक बांधवांना चतुर्थ श्रेणी हे शासनाने बहाल करावी. त्यामध्ये आम्ही अ, स- इंग्रज काळापासून हे पद अस्तित्वात आहे, परंतु आजपर्यंत अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत, परंतु आजपर्यंत या प- पदाला न्याय भेटलेला नाही. विशेष म्हणजे आमची जे कामे आहेत ही अ- अतिशय महत्वाची आहे. त्यामध्ये आम्ही निवडणुकीचे कामे ही एक म- महत्वाचं काम, प्रत्येक प- पंचवार्षिकला विधानसभा, लोकसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुकीमध्ये काम करीत असतो. त्याचप्रमाणे गौण खनिज उत्खनन यावर प्रतिबंध घालणे हे अतिशय महत्वाचं काम. त्यानंतर जमीन महसूल शासनाची तिजोरी भरणारा हे पद आहे. आम्ही शासनाची अ, तिजोरी भरणारा अ, जे शेतसारा म्हणतो आपण ते अं, जमीन महसूल गो- गोळा करतो आणि शासनाच्या तिजोरीस भरतो अ, तलाठी साहेबांच्या साक अ, स- सहकार्याने.
माझं म्हणणं हे आहे की तुमचं जे कोतवालचं पद आहे हे भरल्या कसं जाते, म्हणजे मानधनावर राहते काय कसं?
आमचं को- पहिले हे अ, को- कोतवाल हे पद होतं, त्यानंतर शासनाने जी आर काढून याला म- महसूल सेवक हे पद अं, क- ते दिलेलं आहे. आमचं हे पद परीक्षेतून भरते. पहिले आमची परीक्षा होते, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात आणि स- ज्येष्ठता प- पद्धतीने हा हायेस्ट जे म्हणजे जे मार्क आहे त्या हिशोबाने ही आमची नियुक्ती होते.
गावागावावर यांची नियुक्ती होते कोतवाल म्हणून. आता माझ्यापर्यंत थोडक्यात माहिती राहते की पटवाऱ्याचं जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के हे काम कोतवालच करते, हे खरं आहे?
बरोबर आहे. तलाठी गाव स्तरावर तलाठी कार्यालय आहे, त्यामध्ये तलाठी क- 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 कार्यालयामध्ये तलाठी साहेबांना सहाय्यक म्हणून हे आमचं पद शासनाने निर्माण केलेलं आहे. त्यामध्ये नव्वद टक्के कामं आम्ही तलाठी साहेबांच्या स- सोबत काम करतो. आज आजच्या ज्या नवीन का जनरेशन आहे त्यामध्ये खूपसे उ- उच्च शिक्षित मुलं मुली हे या अं, या प- पदावर कार्यरत आहे आणि तलाठी साहेबांच्या पा- पावलावर स- आणि सोबतीने आज आम्ही काम करीत आहोत. प्रत्येक शासनाच्या योजना या सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याचं जे काम हे आम्ही महसूल सेवक करतो.
आपल्याला ड्युटी करायची आहे तर सर्व घराचा मॅनेज करून तर करावंच लागते. आणि अ, कोतवाल हा गाव गाव पातळीवर असल्यामुळं त्याला स- गावाची सर्वच कामे म्हणजे जवळपास तलाट्या छताकडे सर्वच बघावं लागतं.
आता तुमची नेमकी मागणी कोणती?
मागणी आमची एकच आहे, आम्हाला चतुर्थ श्रेणी पाहिजे.
अच्छा, सध्या तुम्ही मानधनावर आहे का?
हो, पंधरा पंधरा हजार.
पंधरा अच्छा अच्छा.
हजार.
<clears throat> सोबतच या साईडला पाहता तुम्ही बरेचसे युवक इकडे आहेत आणि अं, हे दादा
कोतवाल हा अ, तलाठी लेवलवर तलाठी कार्यालयामध्ये सगळेच कामं करत आहे. गौण खनिज जे मुख्य काम आहे त्याच्या व्यतिरिक्त जसं आता आमच्या अ, साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही निवडणुकीचे महत्वाची कामं करतो, हे सगळे कामं आम्ही आजही करत आहे. परंतु ज्या पद्धतीने आज आम्ही कामं करत आहे त्या पद्धतीने आम्हाला ते न्याय भेटत नाही आहे किंवा आम्हाला जे मानधन भेटत आहे ते तुटपुंज आहे, म्हणून आमची चतुर्थ श्रेणीची मागणी आहे.
यांच्या मागण्या पाहून जवळपास आता पाहतो आपण की एस डी ओ कार्यालय असो की तहसील कार्यालय असो, बरेचसे आंदोलन या त्या गोष्टी राहतातच. यांचं जे मानधन आहे त्या मानधनाच्या व्यतिरिक्त त्यांचं म्हणणं आहे की त्यांना चतुर्थ श्रेणीमध्ये घेतलं गेलं पाहिजे, जेणेकरून हे परमनंट नोकरीवर लागतील आणि यांच्या बाकीच्या
महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी, महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा.